नवे फौजदारी कायदे येत्या 1 जुलैपासून लागू होत आहेत. या कायद्यातील पीडित केंद्रित दृष्टिकोनाबद्दल आज आपण जाणून घेऊयात.
न्यायप्रणालीची दक्षता, निपक्षता आणि उत्तरदायित्व वाढवणं या तीन नव्या फौजदारी कायद्यांचं हे उद्दिष्ट आहे. हे कायदे पीडितांना फौजदारी खटल्यांमध्ये एक हितधारकाच्या रूपात मान्यता देतात. पीडितांच्या सक्षमीकरणासाठी आणण्यात आलेले हे कायदे अनेक अर्थानं विशेष आहेत. ते म्हणजे पीडितांना भागीदारीचा अधिकार. या अंतर्गत पीडितांना आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार देण्यात आलाय. न्यायदानाची सोपी प्रक्रिया. या अंतर्गत 0 FIR आणि EFIRची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. माहितीचा अधिकार. या अंतर्गत पीडितांना FIRची प्रत मिळवण्याच्या अधिकारासह 90 दिवसांच्या आत तपासाच्या प्रगतीबद्दल जाणून घेण्याचा अधिकार देण्यात आला आहे. पारदर्शकता. भारतीय न्याय संहिता कायदा पीडितांना तपासाच्या विविध टप्प्यावर माहिती मिळवण्याचा अधिकार मिळवून देतो. नवीन फौजदारी कायदे म्हणजेच भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 आणि भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 हे कायदे 1 जुलै 2023 पासून लागू होत आहेत. या कायद्यांविषयी NCRB संकलन ऑफ क्रिमिनल लॉ या ॲपवरून अधिक जाणून घेता येईल.